नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आप आपल्याला जर देवपूजाला जर वेळ नसेल तर आपण कोरडी देवपूजा कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक घरात देवपूजा पुरुष करत नाही, मग काय करावे? सुट्टीच्या दिवशी महिलांनी माहेरी किंवा अन्य जाण्यासाठी वे वेळ असतो, जावंच लागतं. मग अशा ठिक अशा वेळी घरामध्ये आपल्या रोज रोज देवपूजा होत नाही, म्हणून आपल्या घराला दोष लागतात. आपण देवाकडे फिरकतसुद्धा नाही, देवाला देवाला आंघोळसुद्धा घालत नाही किंवा मग कधीकधी घरामध्ये ना नॉनव्हेज बनवलं जातं आणि त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, अशी देवपूजा करणार. मग त्यांचे मूळ त्या त्यामुळे त्यांची देवपूजाही राहून जाते. बऱ्याच जणांना हे माहीत आहे की बऱ्याच जणांना हे माहीत असेल किंवा नसेल हे मला माहीत नाही, पण आपल्या घरामध्ये देवघर असणं अतिशय खूप महत्त्वाचं आहे. देवघर आहे म्हणजे आपल्या घराचा आत्मा आहे. त्यामुळे आपल्या घरात देवाची देवपूजा होणं तर महत्त्वाचं आहेच. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तर आपण लगेच देवा देवा करत राहतो. आपलं गाऱ्हाणं ऐकून घेण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच देवघर असतो. त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो, त्यामुळे घरात रोज रोज देवांची पूजा होत नाही. देवपूजा मन रोज रोज देवपूजा न केल्यामुळे, त्यांना स्नान न घातल्यामुळे जे काही आपल्याला घरातील नकारात्मक दोष ऊर्जा आहे त्या सगळ्या नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढी स्वतःच्या आपण रोज देवपूजा केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. स्वतःला आपल्याला प्रसन्न वाटतं. जे काही आहे ते दैवत्वच आहे आपण म्हणतो, ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. पण बघा किती ते किती जरी म्हटलं असं तरी बऱ्याच जणांच्या बरेच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणामुळे रोज देवपूजा करणं शक्य नसतं. जॉब जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर इतरही ल कहा इतरही लहान कामं, लहान मुलं असतात, इतरही काही कामं किंवा मुलं असतात. बऱ्याच वेळेला काही होतं की जी गृहिणी घरातली असते तिच्यावरती पण लोड जास्त असतो कामाचा कामाचं किंवा म महिला आहेत त्यांना जॉब करून घरातलं पण सर्व काही स मॅनेज करावं लागतं किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार नाहीत. कोणाच्या घरात देवपूजा कोणी जेंट्स करत असतील, पण कोणाच्या घरात काहीच कोणी करत नाही. भरपूर कामं असतात, पण किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी शक्य होत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई आमच्या घरात आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, म्हणून आम्हाला रोज रोज देवपूजा करायची म्हटलं तर व्यवस्थित देवाला स्नान घालून तर शक्य होत नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य होत नाही, काय करावे?
त्याला काय पर्याय आहे हे लक्षात घ्या. तुम्हाला ज्या ज्या दिवशी देवपूजा करणे शक्य होईल त्या दिवशी तुम्ही देवाला स्नान घालून घातलं तर घातलं पाहिजे. तशी देवपूजा तुम्ही केलीच रोजच केली पाहिजे. बरेच जण असंही करतात की देवपूजा ना देवपूजा नाही जमत म्हटल्यावरती त्या देवघराकडे कोणी फिरकत पण नाही, पण किंवा अजिबात दिवा लावलासुद्धा जात नाही, दिवा लावायला पण जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप दीप धूप लावला जात नाही. कारण तर वेळ कारण का तर आम्हाला वेळच नाही आम्हाला, किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केली नाही आहे, देवाला स्नान घातलं नाही आहे, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायचा, अगरबत्ती कशाला लावायची, तर तर मग असं करायचं नाही. आपल्याला जरी रोज देवाला देवपूजा करायला जमलं नाही, आपल्याला जरी रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा रोज तुम्ही करू शकता. ती कशी करायची मी तुम्हाला आज सांगते. कारण काय असतं, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही आहे. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही तर आपल्या घरात घराला दोष लागू शकतो. जे नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणे वास करते, आपल्या घरामध्ये पसरू शकते. म्हणून आपण रो रोज अशी कोरडी देवपूजा करायला पाहिजे. अशा घरामध्ये वारंवार वादविवाद होत राहतात, घरामध्ये नवीन नवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजार आजारपण, घराची कामं आजारपण घराची कामं अशी सर्व कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात. म्हणून आपल्याकडून देवांची सेवा व्यवस्थित घडत नाही, त्यामुळे आपल्याला बराच अडचणींना तोंड द्यावं लागतं. ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्या त्या दिवशी तुम्ही देवांना स्नान घालून अशी देवपूजा नक्की करा. बघा रोज शक्य होईल शक्य हो ए तिकडे जाऊ नको नॉनव्हेज खाऊन. शक्य होईल तर देवघरामध्ये जो दिवा आहे तो रोज देवी रोज सकाळी संध्याकाळ प्रज्वलित करा. ते एक तरी वेळेला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. जाता येता जॉब करून तुम्ही ऑफिसवरून संध्याकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत येता, मग हा वेळ मग हा वेळ तरी तुमच्याकडे असेल. तुम्ही जेव्हा घरी कधी घरी याल तेव्हा व्यवस्थित तुम्ही स्वच्छ असाल तेव्हा तुम्ही आंघोळ करून घ्याल. त्यानंतर फक्त देवघरामधला जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. त्याचबरोबर अगरबत्ती आहेत अगरबत्ती आहे ती लावायची किंवा तुम्ही धूप लावत असाल तर तो लावा. जरी तुम्ही आता देवांना स्नान घातलेले नाही, तुम्हाला वेळ नाही आहे, तरी तुम्ही दिवा लावाय तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे. छान सुवासनेने मन प्रसन्न होतं आपलं. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर ऊर्जा प्रवाहित होतात, म्हणून नवीन नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागतात. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. आता काय करायचं, तुम्ही कापूर आणून ठेवा.
याच्यावर.
जो कुठला कापूर अवेलेबल होईल तो तुम्ही आणा आणि तो साधा असून असे किंवा भीमसेनी असेल आणि आपल्या देवघराच्या शेजारी तो ठेवायचा आहे. आणि एक कापराची वडी तुम्हाला सकाळ संध्याकाळ ती रोज जाळायची आहे. आरती सर्वांना माहीत माहीत असते, फक्त ती जरी ती जरी आरती तुम्ही म्हटली तरी चालेल. आरती करताना घंटानाद अवश्य करा. या नादाने काय होईल, घरामधली काही वाईट शक्ती जी असेल ती आपोआप नकारात्मक ऊर्जा ल लपून बसलेली असते ती द दूर होते. त्यामुळे घंटानाद तुम्ही सकाळी रोज करत चला. संध्याकाळी दिवे लावल्यानंतर घंटानाद केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. मला असे म्हणायचं आहे, हेच खूप सोपं आहे. तुम्हाला आता ऐकताना वाटतं वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा पाचच मिनिट लागतात. फक्त दिवा लावणे, तेल तूप जे आहे ना ते दिव्याचे ते देवघराच्या शेजारी एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवा. दिव्यासाठी जे वेगळं तेल तूप काढलं असेल ते खूप खूप सोपं पडतं. आणि दिवा दिवा लावायचा, उदबत्ती लावायची किंवा धूप पेटवायचा असेल तर धूप जाण्या का पेटवायचा, कापूर जा जाण्याचा आणि आरती म्हणायचा आणि आपल्याला आहे तर हे तुम्ही आवश्यकता एवढी गोष्ट लक्षात घ्या. जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत ती दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहे. जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती फुलं तुम्ही देवांना अर्पण करू शकता, पण तीच फुलं आठवडाभर तुम्ही ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्ही तीच फुलं आठवडाभर आठवडा आठवडाभर तशीच ठेवली तर ते प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून द देवघरामध्ये सुकलेली फुलं कधीही ठेवू नये. तुमच्या घरामध्ये तयार होतात, नकारात्मक ऊर्जा तयार होते, घरात वादविवाद भांडणं लागतात, नवरा बायकोमध्ये वाद होतात किंवा घरातल्या सदस्यांमध्ये वाढ होतात, आजार पण येतात. त्यामुळे बघा असं जे फुलं असतात ती देखील आपल्याला कधीच ठेवायची नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी ही फुलं आपण नक्की काढून टाकायचीच, ते लगेच ते निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची. आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्या मूर्त्या ठेवा की ज्याची तुम्हाला सेवा करणे शक्य होईल तितकीच तुम्ही तितकेच मूर्त्या ठेवा. लोकं काय करतात की बरेच मूर्त्या बरेच फोटो हे देवघरामध्ये ठेवत असतात आणि त्यांची आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा करायला ज वेळच नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचे आणि मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांच्या त्यांचाच विधिवतपणे तुम्ही पूजन करायचं आहे. खूप जास्त मूर्ती फोटो असतील तर ते देवपूजा करायला इतका वेळ न तितका वेळच आपल्याजवळ नसेल तर तुमच्याकडून त्यांची सेवाच होणार नसेल तर देवपूजा रोजच्या रोज करणं जमणार नसेल तर तुम्हाला ती तुम्ही एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणं खूप चुकीचं आहे आणि टाळायचं. आणि तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे तुमच्याकडे, एखाद्या देवाची किंवा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होतच नसेल तर किंवा त्या देवपूजा रोज होतच नसेल तर काय करा तुम्ही, ज्या तुम्हाला ज्या देवाची सेवा होत नाही त्या मूर्ती त्या मूर्ती किंवा फोटो जे तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरी चालतील. मूर्ती विसर्जन करताना दहीभात सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्ती विसर्जित करायचं आहे. कारण तुम्हाला आपलं तुम्हाला आपण मूर्ती फोटो घेत घेतो, आपण सेवा करूया वरती म्हणून आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या देवाचं आपल्याला साधं नामस्मरण देखील नामस्मरण करणं देखील जमत नाही. आणि काय होतं मग, घर आपण जर रोज आपण देवपूजा आपण करत नसतो, काहीच करत नसतो, त्या देवाचं तर आपल्याला आपल्या दोष लागू शकतात, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा, जे एवढेच देव ठेवा की ज्याची तुम्हाला रोज सेवा घडू शकेल. किंवा तुम्ही तू मला रोज देवपूजा करणं तुम्हाला रोज देवपूजा करणं जमत नसेल तर अगदी मोजकीच देव तुम्ही घरामध्ये ठेवा, फोटोज ठेवा, जे आहे ते देव्हाऱ्यात ते ठेवा. खूप मूर्ती जास्त किंवा फोटोंची गर्दी करायची नाही, कारण जितक्या मूर्ती फोटो जास्त ठेवा तेवढाच तुम्हाला वेळ पण लागणार आहे. जर मूर्ती फोटो कमी असतील तर तुम्हाला कदाचित रोजच्या रोज देवपूजा करणे शक्य होईल. हे लक्षात घ्या की आपल्या कुलदेवीची सेवा करणे आपल्या घरामध्ये खूप गरजेचे आहे, ते खूप महत्त्वाचे आहे. पण आता ज्यांना रोजची देवपूजा करणे शक्य होत नाही त्यांना काय प्रश्न पडणार की एवढा व्याप, एवढ्या कामाचा व्यापामध्ये व्यापामागे आमच्या मागे मला ते पूजा करणं जमत नाही, मग कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार? तर मग लक्षात घ्या, रोज आपली जी कोरडी देवपूजा असते त्या देवासमोर दिवा लावला लावा दिवा लागला पाहिजे, अगरबत्ती धूप लावली पाहिजे. आणि तुम्ही काय करायचं आहे, फक्त अकरा वेळा तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा, फक्त अकरा वेळा कुलदेवीचं स्मरण करा. तुम्हाला येत नसेल किंवा जप माहीत नसेल तर ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नावाने या मंत्राचा जप करा. तुमची कुलदेवीपर्यंत तुमची सेवा ही नक्की पोहोचेल. ही खूप साधी आणि सोपी अशी सेवा पसंत पडते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा, तुम्हाला कशाचीच कमतरता आयुष्यामध्ये पडणार नाही. कारण आपल्या कुलदेवीला, आपल्या देवांना माहीत असतं की आपण किती कष्ट करतोय, खूप मेहनत घेतोय. त्यामुळे ब बघा, जो कोणी मनापासून सेवा करतो ना त्याचं सगळं जे काही आपण म्हणतो ना तो भो भोळी भाबडी सेवा जी असते ना तो ती सेवा परमेश्वर स्वीकार करतो, ते सेवा ती सेवा देव स्वीकार करतो, म्हणजेच करतोच करतो. या सेवा तुम्ही करू शकत करू शकता. जर तुम्हाला रोजची देवपूजा जम जमत नसेल तर एवढं तरी तुम्ही करा. ज्या दिवशी ची रांगोळी त्या दिवशी का घा घालणार शक्य होईल देवघरासमोरची रांगोळी, फुलाची रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीचं शुभचिन्ह काढा. उंबरठ्याजवळ तुम्ही या गोष्टी करू शकता. आणि अजून एक म पूजा करत नसाल तरी देखील ही एक गोष्ट तुम्ही करायला नक्की सुरुवात करा किंवा एक सवय लावून घ्या त्या गोष्टींची. बघा, तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्की वाढणार वाढणार, तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसलीच अडचण येणार नाही.
ती गोष्ट म्हणजे तुम्ही तुळशीसमोर दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. रोज संध्याकाळी तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. हे एक पंती एक पंती रोज तुळशीला दिवा लावा. तुम्ही हे करा, रोज ती पंती तुम्हाला तुळशीत लावायची आहे. आणि तुम्ही जरी म्हणजे जॉब जरी करत असाल तरी तुमचा व्यवसाय जरी असेल तरी उशीर होतो घरी जायला. जेव्हा घरी जेव्हा कधी घरी तुम्ही घरी जाल तेव्हा तुम्ही अवश्य तुळशीसमोर असा दिवा लावायला विसरू नका. जेव्हा तुम्ही तुम्हाला सवय होईल ना या गोष्टीची, तुम्हाला कसलाच कंटाळासुद्धा येणार नाही. याउलट तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटेल, एनर्जी आलेली जाणवेल. तुम्ही ही गोष्ट करायला सुरुवात तर करा आणि बघा की तुम्हाला नक्की खूप चांगला फरक पडेल तुमच्या आयुष्यामध्ये. याने आता बघा ज्यांना स्ना फरक पडतो, देवांना स्नान घालणं शक्य नाही त्यांना काय करायचं आहे? पौर्णिमा अमावस्या अशा स्थितींना तरी देवांना स्नान घालणं घालायला विसरू नका. त्या दिवशी तरी आपल्याला देवपूजा करायची आहे. मात्र हे लक्षात घ्या की तुम्ही आता जॉबला चाललेला आहात किंवा तुम तुमच्याकडे कामाला जाताना जा कामाला जात आहात तर त्या वेळेमध्ये तुम्हाला देवाचं नामस्मरण करा किंवा गणपती बाप्पाचं स्मरण करा. जे गणपती बाप्पाचं स्मरण करतात, श्रवण करतात, त्यांना गणपती स्तोत्र श्रवण करतात. जर प्रवास करत असाल तर देवाचं स्मरण करतात. सतत देवाचं नामस्मरण केल्याने देव आपल्याला केसालाही धक्का लागू देत नाही, असा कित्येक जणांचा अनुभव आलेला आहे. म्हणून या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर सुरुवात करायच्या आहेत. जर स्वयंपाक करताना तर तुम्ही अशा वेळे नामस्मरण करा. तर अशा वेळेला काय करायचं, तुम तुमचं नामस्मरण सुरू असलं पाहिजे, तेव्हा नामस्मरण सुरू ठेवायला पाहिजे. अशा प्रकारे ही जी कोरडी देवपूजा आहे ते तुम्ही नक्की करू करू शकता. लक्षात घ्या, देवा देवघरासमोर सकाळ संध्याकाळ फक्त दिवा आणि एक अगरबत्ती एवढं तरी आपल्याला लावायचं आहे. हे खूप खूप महत्त्वाचं आहे. देवघर असून उपयोग नाही तर आपल्याला तिथं एक दिवा हा नक्कीच लावायचा आहे. बरेच जण देवघराकडे फिरकतसुद्धा नाहीत आणि कधी देवघरामध्ये दिवा पण लावत नाहीत. हे अत्यंत खूप खूप चुकीचं आहे. यामुळे आपल्या घरातील नक्कीच आपल्या घराला नक्की दोष लागू शकतात. यामुळे ही जर हीच जर चूक तुमच्याकडून जर होत असेल तर ही चूक आत्ताच तुम्ही थांबवा आणि आजपासून ठरवा की तुम्ही लगेचच देवघरामधील दिवा लावायचा दिवा लावायला सुरुवात करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही माहिती मिळेल आणि ल नक्की बऱ्याच जणांना या माहितीचा उपयोग होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.